बँक खात्यावरती पैसे जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले असून आता पैसे काढण्यासाठी बँकांसमोर महिलांची आता प्रचंड गर्दी पाहायला मिळत आहे. कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून आता लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा केली जात असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. रक्षाबंधनचा सण असल्यामुळे देखील या ठिकाणी लाडक्या बहिणींचे भाऊ म्हणजेच की राज्याचे उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील यांनी देखील अत्यंत महत्त्वाचं पाऊल या ठिकाणी उचललं असून थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जात आहे. एकूण 3000 रुपये अशी रक्कम आपल्याला आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पाहायला मिळणार आहे आणि यापैकी जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले असून आता सर्वांचेच लक्ष ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याकडे या ठिकाणी लागले आहे. नेमका आता 14वा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. कारण की आता सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले असून आता ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता कधी मिळणार या ठिकाणी असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. आणि त्याच संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच की ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती नेमका कधी आणि किती वाजेपर्यंत जमा केला जाणार आहे, सर्व काही महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्हाला देखील या ठिकाणी जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्यापाठोपाठ लगेच आता ऑगस्ट महिन्याचा देखील 14वा हप्ता तुम्हाला जर मिळवायचा असेल, लाभ घ्यायचा असेल तर फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट, लक्षपूर्वक पाहत चला. तर आता लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. प्रत्येक महत्त्वाची अपडेट या ठिकाणी पाहणार आहोत. तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे देखील देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर इतर कोणताही व्हिडिओ तुम्हाला पाहण्याची गरज नाही. आता या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू असून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता 3000 रुपये जमा होणार आहेत. लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 3000 रुपये जमा होणार आहेत. यापैकी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले असून आता 14व्या हप्त्याचे 1500 रुपये थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. आणि नेमका 14वा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा केला जाणार आहे ते देखील आपण या ठिकाणी पुढे पाहणारच आहोत. आता लक्षपूर्वक पाहत चला. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती या ठिकाणी पैसे जमा होत असल्यामुळे पैसे काढण्यासाठी बँकेसमोर महिलांची सध्या प्रचंड गर्दी पाहायला मिळत आहे. कारण की आता लाडक्या बहिणींचे भाऊ म्हणजेच की राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला असून आता लाडक्या बहिणींचं या ठिकाणी रक्षाबंधन गोड होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण की थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती या ठिकाणी रक्कम जमा होत आहे आणि रक्कम जमा झाल्यानंतर आता पैसे काढण्यासाठी बँकांसमोर या ठिकाणी लाडक्या बहिणींची प्रचंड गर्दी होत असल्याचे सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आता बऱ्याच लाडक्या बहिणींचा असा प्रश्न आहे की आता eKYC करावी लागणार का? तर लक्षपूर्वक पाहत चला. आता लाडकी बहीण योजना या ठिकाणी जशी जुनी होईल त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी eKYC करावी लागणार आहे. मात्र सध्या तरी या ठिकाणी eKYC संदर्भामध्ये कोणतीही अधिकृत माहिती नसल्यामुळे तुम्हाला सध्या तरी या ठिकाणी eKYC करण्याची गरज नाही. त्याचबरोबर आता अत्यंत महत्त्वाची या ठिकाणी बातमी समोर आली आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर प्रत्येक महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आपण पाहत आहोत, त्यासाठी फक्त लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. आता एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे, ती म्हणजेच की या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लिंकच्या माध्यमातून फसवणूक करण्याचा डाव. लक्षपूर्वक पाहत चला. जर तुम्ही एक चूक केली तर या ठिकाणी तुमचे देखील नुकसान होऊ शकते, तुमची फसवणूक होऊ शकते. तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता सोशल मीडियावरती लिंक व्हायरल करण्यामध्ये येत आहेत आणि अशा लिंकवरती तुम्ही जर क्लिक केलं तर तुमच्या या ठिकाणी मोठी फसवणूक होऊ शकते. लक्षपूर्वक पाहत चला. तुम्ही जर मोबाईलवरती कोणत्याही लिंकवरती क्लिक केलं तर या ठिकाणी तुमच्या अकाउंटवरची रक्कम देखील या ठिकाणी गायब होऊ शकते. त्यासाठी कोणत्याही लिंकला या ठिकाणी क्लिक करू नका, अशा प्रकारचे आता या ठिकाणी आव्हान केले जात आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींना सतर्कतेचा इशारा या ठिकाणी देण्यामध्ये आलेला आहे. जर काही फसवणूक झाली तर 1930 या हेल्पलाईनवरती कॉल करण्याचे देखील आव्हान या ठिकाणी केले जात आहे. आता नेमका या ठिकाणी ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता कधी मिळणार ते आपण आता सविस्तर पाहूयात. लक्षपूर्वक पाहत चला. तर आता प्रत्येक महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी पाहत आहोत. तुमच्या देखील मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे आपण देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत, त्यासाठी फक्त लक्षपूर्वक पाहत चला. आणि तुम्हाला देखील या ठिकाणी जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्यापाठोपाठ आता लगेच ऑगस्ट महिन्याचा देखील 14वा हप्ता मिळवायचा असेल तर फक्त आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. फक्त या ठिकाणी 2 ते 3 मिनिटाचा व्हिडिओ आहे, लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी जो ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता आहे तो आता सर्वच लाडक्या बहिणींना मिळणार नाही. याचं मुख्य कारण कोणतं आहे तर आता 26 लाडक्या बहिणींची चौकशी सुरू असल्यामुळे आता या महिलांना अपात्र करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता 26 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता हा जमा केला जाणार नाही. त्याचबरोबर आता या ठिकाणी लाभार्थ्यांची यादी देखील या ठिकाणी तयार करण्याचे काम सुरू झाले आहे. आता पात्र महिलांच्या बँक खात्यावरती या ठिकाणी जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झाला असून आता सर्वांचे लक्ष ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याकडे या ठिकाणी लागले आहे. मात्र ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याची तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही, कारण की आता लवकरच तुमच्या देखील बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना रक्षाबंधनचं मोठं गिफ्ट या ठिकाणी आता जाहीर झालं असल्यामुळे तुम्हाला ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याची कसलीच काळजी किंवा या ठिकाणी प्रतीक्षा करण्याची गरज नाही. आता सर्वच पात्र महिलांच्या बँक खात्यावरती या ठिकाणी जुलै महिन्याचा हप्ता जमा झालेला आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, 26 लाख लाडक्या बहिणींची सध्या या ठिकाणी चौकशी सुरू झाली असून आता लाडकी बहीण योजनेमधून 26 लाख महिलांना अपात्र करण्यामध्ये येणार आहे. एका कुटुंबामध्ये 2 पेक्षा जास्त महिलांना योजनेचा लाभ हा मिळणार नाही, कारण की एका कुटुंबामध्ये फक्त 2च महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ हा घेऊ शकणार आहेत आणि 2 पेक्षा जास्त जर महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असतील तर अशा महिलांना अपात्र करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे. 26 लाख महिलांची यादी या ठिकाणी तयार झाली असून या 26 लाख महिलांना आता ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता या ठिकाणी वाटप केला जाणार नाही. आता सर्वच महिलांची चौकशी ही विभागानुसार या ठिकाणी करण्याचे काम सुरू झाले असल्याची माहिती समोर आलेली आहे. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींसाठी खुशखबर म्हणजे कोणती आहे, तर आता महिलांच्या खात्यावरती या ठिकाणी पैसे जमा केले जात आहेत. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, बँकेमध्ये पैसे काढण्यासाठी लाडक्या बहिणींची प्रचंड गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता 13वा हप्ता जमा झाला असून लगेच 14वा हप्ता देखील या ठिकाणी वाटप केला जाणार आहे. नेमका हप्ता तुमच्या बँक खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार ते देखील आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडक्या बहिणींची प्रचंड गर्दी आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असल्याची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता महिलांना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळाला असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. रक्षाबंधनाच्या म्हणजेच की रक्षाबंधन सणाच्या पूर्वीच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 1500 रुपयांचा हप्ता या ठिकाणी जमा झाला आहे. म्हणजेच की जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा राज्यातील सर्व पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती या ठिकाणी जमा झाला असल्यामुळे लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळाला असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर आता जुलै महिन्याचा हप्ता तर जमा झाला, मात्र ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये कधी मिळणार सोप्या भाषेमध्ये आणि या ठिकाणी थोडक्यामध्ये पाहणार आहोत. फक्त आता काळजीपूर्वक पाहत चला. जर तुम्हाला देखील लगेच ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता मिळवायचा असेल तर आता लक्षपूर्वक पाहत चला.
तर आता अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली आहे, लक्षपूर्वक पाहत चला. राज्यातील सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये या ठिकाणी जमा झाले असून आता ऑगस्टचे 1500 रुपये कधी मिळणार असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. आता लक्षपूर्वक पाहत चला, ऑगस्ट महिन्याचा हप्ता देखील आता लवकरच जमा केला जाणार आहे. समोर आलेल्या माहितीनुसार ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये 1500 रुपये जमा होतील अशी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता ऑगस्ट महिन्याचा देखील 14वा हप्ता या ठिकाणी लवकर देण्यामध्ये येईल अशी दाट शक्यता आहे. याचे तीन कारणे आपल्याला पाहायला मिळत आहेत. सोप्या भाषेमध्ये सांगत आहे. पहिलं कारण कोणतं आहे तर आता रक्षाबंधन सण असल्यामुळे रक्षाबंधनचं गिफ्ट म्हणून या ठिकाणी लगेच 13वा हप्ता जमा झाला की 14वा हप्ता या ठिकाणी वाटप केला जाईल अशा प्रकारची बातमी समोर आली आहे. त्यानंतर दुसरं कारण कोणतं आहे तर ऑगस्ट महिना सुरू असल्यामुळे सरकारला ऑगस्ट महिन्यातच ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता हा द्यावा लागणार आहे. त्यामुळे आता याच महिन्यामध्ये म्हणजेच की लवकरच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती लगेच 14वा हप्ता देखील जमा होण्याची दाट शक्यता आहे. आणि तिसरं कारण म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्यामुळे सरकारला लाडक्या बहिणींची गरज आहे आणि याच कारणामुळे आता लगेच ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता देखील या ठिकाणी वाटप केला जाईल. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये पुन्हा सांगत आहे, लक्षपूर्वक पहा चला. राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा जमा झाला असून आता ऑगस्ट महिन्यास देखील 14वा हप्ता लवकरच वाटप केला जाणार आहे. याचे तीन कारणे म्हणजे ऑगस्ट महिना सुरू असल्यामुळे लगेच ऑगस्ट हप्ता हा या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहे. दुसरं कारण म्हणजे रक्षाबंधनचा सण असल्यामुळे राज्य सरकारला लाडक्या बहिणींना जास्त पैसे द्यावे लागतील. आणि या ठिकाणी तिसरं कारण कोणतं आहे तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्यामुळे या ठिकाणी सरकारला लाडक्या बहिणींची गरज आहे आणि याच कारणामुळे लाडकी बहीण योजनेचा 14वा हप्ता देखील या ठिकाणी लगेच वाटप केला जाण्याची दाट शक्यता आहे. तर आता नेमका 14वा हप्ता कधीपर्यंत जमा होईल तर समोर आलेल्या माहितीनुसार 15 ऑगस्टपर्यंत हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. जर 15 ऑगस्टपर्यंत ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जमा झाला नाही तर मग ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये ही रक्कम हस्तांतरित केली जाईल अशा प्रकारची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. त्याचबरोबर आता लाडकी बहीण योजनेची पडताळणी देखील या ठिकाणी सुरू झालेली आहे. 26 लाख महिलांची यादी तयार झाली आहे. एका कुटुंबामध्ये 2 पेक्षा जास्त महिला जर लाभ घेत असतील तर अशा महिलांना देखील अपात्र करण्याचे काम सुरू असून सध्या तरी या ठिकाणी 26 लाख लाडक्या बहिणींची चौकशी सुरू असून या म्हणजेच की या लाडक्या बहिणींना आता अपात्र करण्याची दाट शक्यता आहे. पात्र महिलांच्या बँक खात्यावरती जुलैचा हप्ता जमा झाला असल्यामुळे सध्या लाडक्या बहिणींना काहीसा दिलासा मिळाला असून आता लवकरच ऑगस्ट महिन्याचा देखील 14वा हप्ता म्हणजेच की 14व्या हप्त्याचे 1500 रुपये या ठिकाणी वाटप केले जाणार आहे. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. पुन्हा एकदा सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला.
तर आता ती अपडेट कोणती आहे तुम्हाला तर मी सुरुवातीला सांगितले आहे, ती म्हणजेच की कोणत्याही लिंकवरती क्लिक करू नका, कारण की मोबाईलवरती सोशल मीडियावरती तुम्ही कोणत्याही लिंकवरती क्लिक केले तर तुमची फसवणूक होण्याची दाट शक्यता आहे. सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना सतर्कतेचा इशारा देण्यामध्ये आलेला आहे. कोणत्याही या ठिकाणी लिंकला क्लिक करू नका असे आव्हान केले जात आहे. जर तुमची काही फसवणूक झाली तर 1930 या हेल्पलाईनवरती कॉल करण्यास देखील आव्हान केले जात आहे. म्हणजेच की जर तुमचे काही या ठिकाणी नुकसान झाले, फसवणूक झाले तर या ठिकाणी 1930 या हेल्पलाईनवरती तुम्ही कॉल करू शकता. मात्र कोणत्याही या ठिकाणी लिंकला क्लिक करू नका असे आव्हान या ठिकाणी केले जात आहे. जर तुम्ही फसवणूक लिंकवरती क्लिक केले तर तुमची फसवणूक होण्याची दाट शक्यता या ठिकाणी आहे. त्यामुळे आता सतर्कता बाळगणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी आता लाडक्या बहिणींची बँकेमध्ये या ठिकाणी पैसे काढण्यासाठी प्रचंड गर्दी आहे. अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.